नाव तानाजी नरहरी धाराशिवकर, मुक्काम पोस्ट बांबवडे. आम्ही कायमस्वरूपी गेली जवळजवळ 20 वर्ष झालं फुलशेती करतो. तर आरडोर कंपनीचं जे आहे तुमचं prime orange, Yash orange, Yash yellow या झाडं जी आम्ही जी लावतो त्याचं जी आळवणी पद्धत, खतं सोडणे हे कंपनीच्या सल्ल्यानुसार करत असतो. तर झाडांची उंची चांगलं, उत्पादन चांगलं मिळतं आणि आमचं मार्केटिंग आहे ते चिपळूण मार्केटला चालतो आम्ही. चांगला दर मिळतो, चांगलं उत्पादन मिळतं. ही जी व्हरायटी यश ऑरेंज आहे ह्याची उंची चांगली आहे, पावसाच्या मानानं उंची चांगली आहे, उत्पादन चांगलं निघतं. शेतकरी मित्रांना आरडोच्या जी व्हरायटी लावायला काय हरकत नाही, उत्पादन भरपूर निघतंय, फुलाची साईज मोठी आहे. आता मार्केटमध्ये कसं आहे, साईज फुलाची मोठी लागते. एक दोन तोडं झालं, चौथ्या पाचव्या तोड्याचा माल चांगला साईजचा निघतो. फक्त खतं वेळची वेळी सोडली पाहिजे, नियोजन व्यवस्थापन व्यवस्थित झालं पाहिजे. आरडोची फुलशेती करायला कंपनीचं काय प्रॉब्लेम नाही, आम्ही करतोय, तुम्हीही करा.
नमस्कार, मी सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील आवर्डे गावचा शेतकरी आहे. आमचं गाव आवर्डे गाव हे झेंडूच्या फुलाचा गाव म्हणून ओळखलं जातं सातारा जिल्ह्यात संपूर्ण. आमचं मार्केट चिपळूण आहे. आम्ही जुलैच्या 25 तारखेत 25 ते 20 ते 25 तारखेत ह्या 5 दिवसात फुलाची लागवड करतो. आरडोर या कंपनीच्या सल्ल्याप्रमाणे आम्ही ती लागवड करत असतो. त्यांच्या सल्ल्याप्रमाणे औषधं फवारण्या वगैरे करत असतो आणि त्यामुळे आम्हाला फायदा होतो. आमचा ग्रुप आहे शेतकऱ्यांचा, त्या शेतकऱ्यांच्या ग्रुपमधून आम्ही ती फुलाची शेती करत असतो. आरडोरच्या सल्ल्याप्रमाणे आम्ही फवारण्या, लागवड सगळं काय करत असतो आणि त्यामुळे आम्हाला कोट्यवधी रुपयाचा फायदा होतो. आता आपल्या समोर जी यश ऑरेंज म्हणून व्हरायटी आहे, त्या व्हरायटीचा आम्हाला चांगला अनुभव आहे. ही व्हरायटी लावल्यामुळे आम्हाला खूप फायदा होतो. उत्पादन भरघोस मिळतं. उंची वाढ आणि फुटवा जास्तीत जास्त वेळ अधिक अनेक मिडियम उंची राहते आणि माल भरपूर निघतो. त्यामुळे शेतकरी मित्रांना भरपूर फायदा होतो.